देशाला आण्विकदृष्ट्या सक्षम करण्यात महत्त्वपूर्ण ठरलेल्या अणुचाचण्यांमध्ये मोलाची भूमिका बजावणारे प्रख्यात अणुशास्त्रज्ञ डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांचं आज पहाटे निधन झालं. डॉक्टर चिदंबरम यांनी शास्त्रज्ञ म्हणून त्यांच्या कारकिर्दीत भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालक, अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष आणि अणुऊर्जा विभागाचे सचिव म्हणून काम पाहिलं. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव या कालावधीत ते आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीच्या गव्हर्नर्स मंडळाचे अध्यक्ष होते. भारत सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार म्हणूनही डॉक्टर चिदंबरम यांनी काम पाहिलं. भारताच्या अण्वस्त्र कार्यक्रमात महत्त्वाची भूमिका बजावताना डॉक्टर चिदंबरम यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरमधील पोखरण एक आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमधील पोखरण दोन या चाचण्यांमध्ये समन्वयकाची भूमिका बजावली होती. डॉक्टर चिदंबरम यांनी भारताच्या अणुऊर्जा कार्यक्रमाला गती दिली. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातल्या योगदानाबद्दल डॉक्टर चिदंबरम यांना एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये पद्मश्री आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पद्मविभूषण या सर्वोच्च पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं होतं. यासोबत इंडियन न्यूक्लिअर सोसायटीचा होमी भाभा जीवनगौरव पुरस्कार, इंडियन नॅशनल अकॅडमी ऑफ इंजिनिअरिंगचा अभियांत्रिकीमधील जीवनगौरव योगदान पुरस्कार, भारतीय राष्ट्रीय विज्ञान अकादमीकडून सी व्ही रमण पुरस्कार, इंडियन सायन्स काँग्रेस असोसिएशनचा सी व्ही रमण जन्मशताब्दी पुरस्कार यासह विविध पुरस्कारांनी त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चिदंबरम यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. चिदंबरम हे भारताच्या आण्विक कार्यक्रमाचे प्रमुख शिल्पकार होते आणि त्यांनी भारताच्या वैज्ञानिक सामरिक क्षमतांना बळकट करण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यांच्या कार्यातून देशाला नेहमीच प्रेरणा मिळेल अशा शब्दात पंतप्रधानांनी आपला शोकसंदेश जारी केला आहे. केंद्रीय विज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी देखील डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे.